सर, शिवमुद्रा पथक हे दोन हजार सहा साली आपण स्थापन केलं. तेव्हा स्वर्गीय स्वप्नील सोमण आणि मी, आम्ही दोघांनी असा विचार केला की आपल्याकडे जी संस्कृती आहे ती खूप कुठेतरी वेगळ्या दिशेला चालली होती आणि स्पीकर्सच्या भिंती लागत होत्या, लोकं हिडीस नृत्य करत होती, म्हणजे बाप्पाचं प पावित्र्य कुठेतरी पाळलं जात नाही असं वाटलं आणि हा युवा वर्ग जो आहे तो कुठेतरी संघ संघटित करायला पाहिजे. तेव्हा स्वप्नील सोमण हे जिम चालवत होते, त्यामुळे त्यांच्याकडे यंग क्राऊड खूप होता आणि माझ्या सोसायटीतला पण एक यंग क्राऊड खूप होता. आम्ही दोघांनी मिळून तो क्राऊड एकत्र केला आणि त्या हीच संकल्पना होती. ह्या संकल्पनेतूनच शिवमुद्राचं शिवमुद्राची स्थापना झाली. सर, पथकामध्ये जर म्हणलात तर तेव्हा पथक लहान होतं आणि जेव्हा सुरुवात केली तेव्हा फक्त एकवीस ढोल आणि तीन ते चार ताशांनी केली. आज वाद्यांची संख्या चारशेहून अधिक आहे आणि म्हणजे ढोलांची संख्या चारशेहून अधिक आहे आणि ताशांची संख्या शंभरहून अधिक आहे. मुलामुलींचा सहभाग खूप वाढायला लागलेला आहे. पेरेंट्स पण त्यांना सोडायला लागलेली आहे त्यांना वादनासाठी. आणि आता पथकांकडं एक व्यायामाच्या दृष्टिकोनातून पण के बघायला सुरुवात झालेली आहे, कारण फिटनेस पण ढोल वादनाने आणि ध्वजाने खूप होतो. तर वादन ही एक अशी गोष्ट आहे की माणसाला, मी तर म्हणतो आणि बरेच लोक म्हणतात की माणसाला कुठलं ना कुठलं तरी वाद्य यायलाच पाहिजे, कारण त्याची आवड आणि ते वाद्य वाजवताना माणूस सगळ्या गोष्टी विसरतो, सगळे त्रास, सगळे त्याच्या विवंचना या सगळ्या तो बाजूला ठेवतो किंवा त्या बाजूला रेटल्या जातात आणि तो फक्त आणि फक्त वादनाचा आनंद घेतो. आणि त्याच्यामुळं बऱ्याच अर्थी माणसाचा स्ट्रेस कमी होतो, त्याचं बी पी कमी होतं आणि खूप प्रमाणात त्याला रिलॅक्सेशन किंवा रिलॅक्स होतो माणूस. अचिव्हमेंट्स म्हणायला गेलात तर महाकुंभला जेव्हा आम्ही गेलो होतो तेव्हा एक खूप वेगळा एक्सपिरियन्स होता. प्रचंड प्रमाणात गर्दी होती आणि अख्खा दिवस आम्ही वादन करत होतो, पण तिथल्या लोकांचं प्रेम आणि तिथल्या लोकांची आपल्या वादनाबद्दलची ओढ किंवा आपल्या परंपरेची, ही परंपराच आहे वादनाची, ढोल ताशाची, त्याच्याबद्दल त्यांची इतकी ओढ होती की आम्हाला असं वाटलं पण नाही की तिथे आपण खूप दमलो आहे किंवा काय असं झालं आहे, आणि त्यांच्याकडनं खूप प्रेम आणि पाठबळ मिळालं. तसंच आत्ता आम्ही फुकेटला जाणार आहोत, कारण तिथं दगडूशेठचं मंदिर बांधलं गेलेलं आहे, प्रति दगडूशेठ टाईप असं मंदिर बांधलं गेलेलं आहे आणि त्यां त्यांचा गणपतीवर खूप श्रद्धा आहे, त्यामुळे त्यांनी आपलं वादन ऐकून त्यांनी आपल्याला तिथे बोलवलेलं आहे वादनासाठी. आणि आनंद वाटतोय की आपली संस्कृती फक्त भारतभर नाही तर देशाच्या बाहेरही घेऊन जाण्याची संधी आम्हाला मिळते आहे आणि त्याबद्दल आम्ही खूपच बाप्पाचरणी आम्ही नतमस्तक आहोत. यावर्षी सर आपलं पथक श्री मानाचा दुसरा गणपती श्री तांबडी जोगेश्वरीला परफॉर्म करणार आहे, मानाचा चौथा गणपती तुळशीबागेला परफॉर्म करणार आहे, मानाचा पाचवा गणपती केसरीवाड्याला परफॉर्म करणार आहे आणि मानाचा मानाचा म्हणता आपण महत्त्वाचा गणपती जिलब्या मारुती या गणपतीला आणि भाऊरंगारी मानाचा या गणपतीला आम्ही वादन करणार आहोत सर.
नमस्कार, माझं नाव सुश्रुत पाटणकर. मी इथे पुण्यातच राहिला आहे आणि मी लहानापासूनचा मोठा पुण्यातच झालो. साधारण लहान असल्यापासून माझ्या घरी ढोलताशा पथक आणि हे सांस्कृतिक वाद्य हे जे पुण्यात आपण वाजवतो हे सगळं माझ्या घरी हे वातावरण होतं. आणि दोन हजार नऊपासून मी या पथकात आहे, पण मी तेव्हा दहावीत नववीत होतो, त्याच्यामुळे मला घरच्यांनी परवानगी दिली नाही. त्याच्यानंतर मी दहावी पास करून दोन हजार तेरापासून मी या पथकात रोज तीन तास गणपतीच्या कालावधीत मी प्रॅक्टिस करायचो आणि दोन हजार तेरापासून मी या पथकात आहे. बेनिफिट्स असं नाही, पण ही जी आवड आहे पथकाची, मी लहानपणापासून या सगळ्या एन्व्हायरमेंटमध्ये वरती आलेलो आहे. सो त्याची आवडच लहानपणापासून लागली आणि ती अजूनपर्यंत आहे आणि ती माझ्याबरोबर ती कायमच पुढे राहील. आणि एक्सरसाइज वगैरे पण छान होतात आणि छान इथे वातावरण असतं, फॅमिलीसारखं असतं, त्याच्यामुळे मी त्या आनंदासाठी मी इथे येऊन वाजवतो. असं वाटतं की कुठेतरी लोकांना पण असं वाटतं की डी जे बंद होऊन सांस्कृतिक जे वाद्य आहे हे हे पुढे याची ह्याची जी लोकांची आवड आहे ही निर्माण होते आणि लोकांना असं वाटतं की ते डी जेचं वातावरण कुठेतरी बंद होऊन हे सांस्कृतिक वाद्याला पुढे कुठेतरी जगभरात मान्यता व्हावी म्हणून जास्तीत जास्त यूथ हे ढोल ताशा पथकाकडे वळत आहे असं मला वाटतं.
नमस्कार, माझं नाव निशा बेट्टीगिरी. मी खूप वर्ष गेले शिवमुद्रा ढोलताशा पथकासाठी वादन करत आहे. मला शिवमुद्रा पथकाने खूप काही शिकवलं आहे, म्हणजे फॉर एक्झाम्पल टीमवर्क, त्याच्यानंतर डिसिप्लिन, रिस्पेक्ट. खूप पथकाने रिस्पेक्ट दिला आहे मला. आणि खूप मेन गोष्ट मला सांगायची आहे, एकशे चव्वेचाळीस वर्षांनी जे येतं म्हणजे महाकुंभ प्रयागराज, त्याच्या मला फक्त शिवमुद्रा पथकामुळे ते पॉसिबल झालं तिकडे भाग घेण्यासाठी. आणि माझं खूप खूप नशीब आहे ते पण फक्त शिवमुद्रा ढोलताशा पथकामुळे मला मिळालं आहे तिथे वादन करण्यासाठी. आणि मी खूप आभारी आहे दादांची आणि शिवमुद्रा ढोल पथकाची. मला खूप काही दिलं आहे पथकाने. मला आणि माझ्या आईला, म्हणजे मी आणि माझ्या आई दोघंही दोन हजार एकोणीसला ढोल ताशा पथक जॉईन केलं. आईची खूप इच्छा होती म्हणून मी खरं जॉईन केलं. मी आणि आई दोघंही वादन करतो.
नमस्कार, माझं नाव अमृता आनंदा मोरे. मी पुण्यामधलीच आहे. अ, दरवर्षी पुण्यामध्ये मोठ्या उत्साहाने गणेशोत्सव साजरा केला जातो आणि पुण्यातील मानाच्या गणपतीच्या मिरवणुकीमध्ये जे पथकं सामील होतात त्यांच्याबद्दल मी ऐकून होते. त्यापैकीच एक होतं ते म्हणजे शिवमुद्रा. तर शिवमुद्रा ढोलताशा पथकाबद्दल मी इंस्टाग्रामवरती पोस्ट पाहिली आणि त्याच्यानंतर मला या पथकामध्ये सामील होण्याची माझी इच्छा झाली. ढोलवादन ही एक कला आहे आणि मला असं वाटलं की माझ्या हातून वादनाच्या निमित्ताने का असेना बाप्पाची सेवा घडावी म्हणून मी ह्या ढोल पथकामध्ये सामील व्हायचा अ, निर्णय घेतला आणि आज माझा पहिला दिवस आहे. पहिला दिवस खूप छान गेला आहे. इथून पुढचेही दिवस छान जातील अशी अपेक्षा व्यक्त करते. आणि सगळेच इथे खूप छान आहेत, इथलं वातावरणही छान आहे, सगळे सिनियर्स सपोर्टिव्ह आहेत. सो ठीक आहे, ह्यावर्षी छान अ, बाप्पाची सेवा घडेल माझ्या हातून हीच इच्छा मी व्यक्त करते. Thank you.